बदलापूरची घटना ताजी असतानाच कोल्हापूर शहरालगत असणाऱ्या शिये गावामध्ये 10 वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करून खून केल्याची धक्कादायक घटना घडली होती. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. शिवे गावातील रामनगर परिसरातील शिवानी कुमार ही 10 वर्षीय चिमुकली आपल्या कुटुंबासोबत राहत होती. काल संध्याकाळी मृत मुलगी आणि तिची 5 भावंडे घरात होती. यावेळी एका व्यक्तीनं शेतामधील नारळ काढायचा आहे, त्यामुळे तू माझ्यासोबत चल असं या चिमुरडीला सांगितलं. त्या बदल्यात 5 रुपये देतो असं आमिष दाखवलं. त्यानंतर ही 10 वर्षीय चिमुकली त्या व्यक्तीसोबत घरापाठीमागे असणाऱ्या शेताकडे निघून गेली. संध्याकाळी मुलीचे आई-वडील कंपनीतून काम करून घरी पोहोचले, त्यावेळी त्यांना मुलगी घरात कुठेच दिसली नाही. त्यांनी मुलीचा सगळीकडे शोध घेतला, पण मुलगी कुठेच सापडली नाही. अखेर सकाळी मुलगी बेपत्ता असल्याची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी डॉग स्क्वॉडची मदत घेऊन मुलीचा शोध सुरू केला. त्यानंतर घराच्या मागे असलेल्या उसाच्या शेतात मुलीचा मृतदेह आढळला. पोलिसांनी तात्काळ वैद्यकीय पथक आणि फॉरेन्सिक टीमला घटनास्थळी पाचारण केलं. मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती. पोलिसांनी तात्काळ तपास सुरू करत परिसरातील सीसीटीव्हीचं फुटेज पाहिलं. सीसीटीव्ही फुटेजमध्ये मृत मुलगी एका तरुणासोबत उसाच्या शेताकडे जाताना दिसली. या आधारे पोलिसांनी मृत मुलीच्या जवळच्या नातेवाईकाला ताब्यात घेतलंय. पोलिसी खाक्या दाखवताच या नराधमाने आपला गुन्हा कबूल केला. आरोपी हा मृत मुलीच्या मामीचा भाऊ आहे. गेल्या 3 महिन्यापासून तो मृत मुलीच्या घरात राहायला आला होता. अत्याचार केल्यानंतर मुलगी रडायला लागली. आपलं बिंग फुटेल या भीतीनं आरोपीनं मुलीची हत्या केली. गुरुवारी सकाळी मुलीचा मृतदेह शेतात आढळला. पोलिसांनी अवघ्या 5 तासात आरोपीच्या मुसक्या आवळल्या.